सांगली जिल्ह्यातील नेर्लेतील आदिती फूड्सचे गोडाऊन आगीत भस्मसात, मालाचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान. सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील नेर्ले गावातील आदिती फूड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या फळ प्रक्रिया प्रकल्पाच्या निर्यातक्षम मालाच्या गोडाऊनला आज पहाटे सहा वाजता अचानक आग लागली. आग मोठ्या स्वरूपात असल्यामुळं गोडाऊनमधील संपूर्ण माल आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यामुळं कंपनीचे सुमारे एक कोटी रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. नेर्ले इथं राष्ट्रीय महामार्गालगत आदिती फूड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही फळ प्रक्रिया करणारी दिनकरराव पाटील ओझर्डेकर यांची कंपनी आहे. यातील mango pulp, tomato ketchup, chocolate आदींसह अन्य पदार्थ निर्यात केले जातात. कंपनीच्या लगत असणाऱ्या परंतु पेठगावच्या हद्दीत येणाऱ्या गोडाऊनमध्ये आज सकाळी सहा वाजता कर्मचाऱ्यांना धुराचे लोट येताना दिसले. त्यांनी ही बाब लगेच मालकांना कळवली. आगीचं रौद्ररूप पाहता संपूर्ण गोडाऊन आगीनं वेढलं होतं. आग विझवण्यासाठी इस्लामपूर अष्टा नगरपालिका, राजाराम बापू विश्वास हुतात्मा किसन आहिर आणि कृष्णा कारखाना अग्निशामक दल तसेच खाजगी पाण्याच्या टँकरनी सलग तीन तास प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. यावेळी दिनकरराव पाटील, मंगलताई पाटील, भगतसिंह पाटील, पृथ्वीराज पाटील व कुटुंबियांसह कंपनीचे अधिकारी कर्मचारी यंत्रणा राबवत होते.